मी खंबीरपणे बंजारा समाजाच्या पाठीशी, माननीय अर्जुनरावजी खोतकर. जालना. शुक्रवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती जालनाच्या गुळ मार्केट शेजारी गोडाऊनमध्ये बंजारा समाजाचा भव्य मेळावा माननीय अर्जुनरावजी खोतकर, माजी राज्यमंत्री तथा मुख्य प्रशासक, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथे भव्य असा बंजारा शेतकरी मेळावा मोठ्या थाटामाटात आणि आगळ्या वेगळ्या रूपाने मोठ्या उत्साहात उत्पन्न संपन्न झाला. या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक व कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब मेळाव्याला संबोधित केले व यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित बाजार समितीचे सचिव मोहन राठोड, सहाय्यक सचिव अनिल खंडागळे, माननीय संचालक अनिल सोनी, रमेशचंद्री तोतला, हुकुमचंदजी पाटणे, निवृत्ती महाराज पाचफुले, गोविंद सराटे, सुनील गोयल, सत्यनारायण काबरा, व्यापारी बांधव, गुमास्ता, हमाल व्यापारी, व्यापारी, बंजारा समाजाचे नेते उपस्थित होते व तसेच बंजाराच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद.